जलसंपदा विभागातर्फे जागतिक जल दिनानिमित्त विविध विभागांच्या सहकार्याने शहरात जलदिंडी काढून जलबचतीचा संदेश देण्यात आला. शहरातील प्रमुख चौकात पथनाट्य, आकर्षक फलक, आसमंत निनादून सोडणाऱ्या घोषणा असे स्वरूप असलेल्या जलदिंडीत नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. जलसंपदा विभागातर्फे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, इंडियन वॉटर वर्क्स असोसिएशन व इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स यांच्या सहकार्याने जलदिंडी काढण्यात आली. मालटेकडीवरील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालय परिसरात मंगळवारी सकाळी 7 वाजता जलदिंडीचा आरंभ झाला. मुख्य जलसंपदा अभियंता अ.ना. बहादुरे यांनी संदेश रथाला हिरवी झेंडी दाखवून दिंडीचा शुभारंभ केला. मुख्य अभियंता अ.ल. पाठक, ऊर्ध्व वर्धा सिंचन मंडळाच्या अधीक्षक अभियंता रश्मी देशमुख, पाटबंधारे प्रकल्प मंडळाच्या अधीक्षक अभियंता मेघा अक्केवार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता विवेक सोळंके आदी उपस्थित होते. जलदिंडीत विविध विभागाचे अभियंता, कर्मचारी, राममेघे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी यांच्यासह स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, युवक आदी जलबचतीचा संदेश देणाऱ्या टोप्या घालून उत्साहाने सहभागी झाले होते. वासुदेवाची ऐकावाणी, साठवून ठेवा थेंब थेंब पाणी, जल है तो कल है, आजच पाणी वाचवा, उद्याची चिंता मिटवा असे नामफलक हाती घेऊन दिंडीतील सहभागी मंडळींनी जलबचतीचे आवाहन करणाऱ्या घोषणाही दिल्या. मालटेकडीवरून जलदिंडी खापर्डे बगीचा मार्गे इरविन चौकात पोहोचली. तिथे स्थानिक प्रतिभावंत कलावंतांनी सादर केलेल्या पथनाट्याला नागरिकांनी दाद दिली. पाण्याची बचत केली नाही तर तिसरे महायुद्ध पाण्यासाठीच होईल, त्यामुळे जलबचतीची सवय अंगीकारण्याचे आवाहन पथनाट्याद्वारे करण्यात आले.
तर म्हणे पाण्याचं महत्व सांगून राहिलो म्हणे अमरावती शहर वालेले. म्हटलं आम्ही या या मोठ्या मोठ्या कार्यामध्ये आमचा हातभार असला पाहिजे ना, नाही काय आमचा हातभार असला पाहिजे थोडासा. टावर चालू करून ठेवून देते, हे तुला समजत नाही काय? अहो तिसरा महायुद्ध का तर होईल ना आता.
मग आम्हाला कोणती कमी आहे?
हे रशिया युक्रेन फिक्रेन तर काही नाही, पाण्यानं होईल, पाण्यानं. काही लाज वाटते की नाही हो तुले?
आम्हाला काय करायचं? हा, आमच्या गावात मस्त नदी अडवली ना, आम्ही काय केलं कोणाला सांगू नका, नळाचं बिल बिल काय भरायचं नाही, धरली नदी अडवली आहे, त्याच्यात टाकल्या मोटरा आणि ह्या आमच्या घरी बदो बदो पाणी.
हा, बिल तर काही भरतच नशील तू.
हा, आम्ही काय भरू बिल नाही गेल आहे ना बाबा, आमच्या देवान दिलेलं पाणी होय, आम्ही किती नाश करीन, तू कोण रे मला सांगा ना.
अहो चालली तर मोठी काय लाजा शर्मा आहे की नाही हो तुले? हा, किती पाणी नाश करून राहिली तू. अहो, येणाऱ्या पिढीला एक बूंद पाणीसाठी भांडण करणार आहे, तुला समजत नाही का तुला पाण्याचं महत्व?
आता याला.
पंचवटी येथेही पथनाट्याला मोठा प्रतिसाद मिळाला. पुढे अभियंता भवन येथे दिंडीची सांगता झाली. वाढती लोकसंख्या व औद्योगिकीकरणामुळे पाण्याची बचत अत्यावश्यक झाली आहे. जलसंकट टाळायचे असेल तर पाण्याच्या प्रत्येक थेंबाचे मोल जाणले पाहिजे. त्यासाठी पाण्याची बचत करणे ही सवय व्हावी. येणाऱ्या पिढीसाठी ही कृती प्रत्येकाने अंगीकारणे आवश्यक आहे. मुलांच्या मनावरही जलबचतीचे महत्त्व बिंबवले पाहिजे, असे आवाहन विविध मान्यवरांनी सांगता कार्यक्रमात केले. यावेळी बहादुरे, पाठक, देशमुख, सोळंके आदींनी जलबचतीचे आवाहन केले. Vidarbha news bureau, Amravati.